ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांनी केलेल्या शौर्याला सलाम आणि अतिरेकी हल्ल्यात बलिदान दिलेले जवान व नागरिकांप्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी चंद्रपुरात गांधी चौकातून प्रियदर्शनी चौकापर्यंत जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने तिरंगा यात्रा काढली. यावेळी चंद्रपूर शहरातील नागरिक आणि काँग्रेस कार्यकर्त्यांची हातात तिरंगा घेत मोठी उपस्थिती होती. या यात्रेत काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते आमदार विजय वडेट्टीवार, शहर जिल्हाध्यक्ष रामू तिवारी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
या देशातील सैनिकांच्या शौर्याची वारंवार आठवण व्हावी. या देशातील सैनिकांनी जे धारिष्ट दाखवून पाकिस्तानवर ज्या पद्धतीनं वर्चस्व गाजवलं आणि त्या सैनिकाच्या स्मरणार्थ त्या सैनिकांच्या सैनिकांना मुजरा करायसाठी, सलाम करायसाठी आणि विशेष म्हणून आज जे देशातील वातावरण दूषित झालेलं आहे, धर्मामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण केलेली आहे, आज स्वर्गीय राजीवजींची पुण्यतिथी आहे, त्या पुण्यतिथीचं औचित्य साधून सद्भावना दिवस, सद्भावना रॅली आणि माणसाला माणसाशी जोडायचा, माणुसकीचं नातं द्विगुणित द्विगुणित करायचं आणि ही जी काही जातीय शक्ती देशाच्या गादीवर बसली आहे त्यातून हा देश पुन्हा या सर्गातून मुक्त करायचा या निर्धारानं आजची तिरंगा रॅली आहे. आणि ही रॅली शहीदों के नाम आहे, विशेष म्हणून शहीदोंच्या स्मरणार्थ, शहीदांच्या आठवणीसाठी आणि या देशातील आमच्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना सलाम करायसाठी आजच्या या रॅलीचं आयोजन आहे.